हे गाईज, तर फायनली मी भीमा कोरेगावला पोहोचली आहे. म्हणजे भीमा कोरेगावच्या थोडंसं अलीकडे थांबली आहे, कारण की माझ्या एका फ्रेंडनी सांगितलं तिथं खूप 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 मुंगीसारखी लोक आहेत, खूप गर्दी आहे तिकडे. तर माहीत नाही माझा आवाज तुम्हाला येईल का नाही, पण मी तुम्हाला व्हिडिओ दाखवेल, तुम्ही स्वतः बघा. मला सुद्धा विश्वास नाही होणार तिथे जाऊन, कारण की मी पहिल्यांदाच चालले लाईफमध्ये आणि माझा एक्सपिरियन्स पण पहिलाच आहे हा, कारण की मी याच्या आधी कधी गेले नाही आहे. तर मी आता चालले, मी तुम्हाला तिथे दाखवते की कसं असतं काय असतं, मला पण नाही माहिती. तर जेवढे व्हिडिओ निघतील मी तेवढे तुम्हाला ब्लॉगमध्ये पूर्ण दाखवेल, तुम्ही बघा आणि व्हिडिओ एंडपर्यंत बघा आणि खूप सपोर्ट करा मला. चला भेटूया तिथे आता.
तर आम्ही भीमा कोरेगावला जाताना आम्हाला रोडने खूप मंडळी लागली, जे लोकांच्या स्वागतासाठी होते. कोरेगावला जाण्यासाठी देशभरातून अनेक खूप लोक येत असतात, त्यांच्यासाठी योग्य ती सोय ती मंडळी करत असतात. कडे जाताना आम्हाला हे छोटंसं विजयस्तंभ दिसलं की जे लोकांनी एवढं छान सजवलं होतं, एकदम असं आकर्षित करत होतं लोकांना, ते खूप भारी होतं. जसं जसं आम्ही पुढे जात होतो तसं तसं आम्हाला असे फलक घेऊन थांबणारे धम्मसेवक दिसले. बुद्धविहारात जाण्यासाठी प्रबोधन करणारे फलक त्यांच्या हातात होते. पुढे जाताना आम्हाला समता सैनिक दलाचे पथसंचलन दिसलं. आणि आम्ही असाच प्रवास करत करत 1.5 तासामध्ये विजयस्तंभाकडे पोहोचलो. विजयस्तंभाला मानवंदना देऊन आम्ही घरी परत जाण्यासाठी निघालो.
संध्याकाळचे 5 वाजले होते, तरी सुद्धा विजयस्तंभाकडे जाण्यासाठी गर्दी अजिबात कमी होत नव्हती.
तुम्हाला दिसते माग गर्दी? हे तर काहीच नाही, आता थोडासा रोड मोकळा झालाय. सकाळपासून भरलेला रोड होता, अक्षरशः सांगू पण नाही शकत एवढी गर्दी होती. मी पहिल्यांदा एवढ्या गर्दीत गेले होते. आता सुद्धा विजयस्तंभापाशी लोक चालले, ते 5 वाजले ते रात्रीचे, म्हणजे दुपारचे 5 वाजले ते. आता आम्ही वाघोलीपर्यंत आलोय. कसं तर कसं बस निघून आलोय तिथून गर्दीमधून, कारण की गर्दीमधून कोणाला निघतच नसतं आलं. इतकी प्रचंड गर्दी आहे देवा, इतके लोक होते ना, तुम्हाला मी व्हिडिओमध्ये तुम्ही बघा, भरपूर असे मुंगीसारखे लोक होते. मी पहिल्यांदा एवढ्या गर्दीमध्ये गेले लाईफमध्ये आणि मी पहिल्यांदा विजयस्तंभापाशी गेली आहे. खरंच तुम्हाला जर तुम्ही आवर्जून जा, मी तर सांगेल तुम्हाला, इतकं भारी ना बघायला. फायनली गर्दीमधून बाहेर निघून <laughs> मी एका पेट्रोल पंपावर आली आहे, कारण की तुम्हाला खरं सांगू आवाजच येत नव्हता, मुंगीसारखे लोक होते अक्षरशः. मी शॉक झाले इतके इतके लोक बघून. मी पहिल्यांदा गेले लाईफमध्ये विजयस्तंभापाशी.